सी पी राधाकृष्णन आज देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेणार आहेत. मात्र या शपथविधी सोहळ्याला Ajit Pawar यांची अनुपस्थिती असणार आहे. एनडीएच्या घटक पक्षांच्या प्रमुखांना उपराष्ट्रपतींच्या शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलंय, मात्र तरी सुद्धा Ajit Pawar यांची अनुपस्थिती असेल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे घटक पक्षाचे प्रमुख म्हणून दिल्लीमध्ये दाखल झालेत. उपराष्ट्रपतींच्या शपथविधीला Ajit Pawar हे उपस्थित राहणार नाही अशी माहिती समोर आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, Ajit Pawar आजच्या या शपथविधी सोहळ्याला जाणार नाही अशी माहिती मिळते, नेमकी यामागची काय कारण आहेत?
Ajit Pawar यांची अनुपस्थित अनुपस्थिती आहे सध्या आणि आपल्याला माहिती आहे की एनडीएच्या घटक पक्षांच्या प्रमुख म्हणून उपराष्ट्रपतींच्या शपथविधीला सगळ्यांनाच आमंत्रण होतं, तरी Ajit Pawar हे पोहोचले नाहीयेत. त्यांच्या कार्यालयातून किंवा त्यांच्या त्यांचे जे प्रोटोकॉल ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडून अजून कारण समजा समजण्यात आलं नाहीये. मात्र एकनाथ शिंदे आणि स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis हे इथे पोहोचले आहेत राजधानी दिल्लीत. उपराष्ट्रपती पी राधाकृष्णन सी पी राधाकृष्णन यांची आज यांच्या आज शपथविधीचा सोहळा आहे आणि त्याच्याच संदर्भात आपण बघितलं तर स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis तसेच एकनाथ शिंदे घटक पक्षाचे प्रमुख म्हणून दिल्लीत दाखल झाले. मात्र अजित पवारांना घेऊन जे आहे अजून कोणतं कारण बाहेर आलं नाहीये आणि Ajit Pawar स्वतः अनुपस्थित आहेत हे समजून येत आहे.
अगदी धन्यवाद उर्वशी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.